जय kal bhairav. माणूस जर सर्वात जास्त कुठल्या ग्रहाला घाबरत असेल तर तो म्हणजे शनिग्रह. शनीची महादशा म्हटली किंवा शनीची साडेसाती म्हटली की काहीतरी वाईटच होणार असं बऱ्याच जणांना वाटतं, पण तसं नाही आहे. शनी जर तुमच्या kundli मध्ये शुभ स्थितीत असेल, केंद्रस्थानी किंवा त्रिकोणात असेल, म्हणजे kundli मध्ये 1, 4, 7, 10 किंवा 5 आणि 9 या ठिकाणात असेल, स्वराशीत किंवा उच्च राशीत असेल तर हा ग्रह देखील चांगली फळं देतो, शुभ फळं देतो. तर शनी महाराजांचा स्वभाव नीट लक्षात घेतला, ते कोणाला शुभ फळं देतात आणि कोणाला अशुभ फळं देऊ शकतात हे नीट लक्षात घेतलं तर या ग्रहाची उगाचच असलेली भीती थोडी कमी होईल. तर आपल्याला तर माहितीच आहे, शनी ही वैराग्याची देवता आहे आणि त्याला मायेचा तिटकार आहे. माया ही चंद्राच्या अंमलाखाली येते, त्यामुळे ते मायेचं फसवं मायाजाळ तोडण्यासाठी चंद्राला शनीची साडेसाती लागते. तर या साडेसातीमध्ये ऐहिक गोष्टी ज्या आहेत त्याची दुसरी बाजू शनी महाराज आपल्याला दाखवतात. प्रापंचिक जीवनातल्या, प्रापंचिक आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा फसव्या आहेत, नश्वर आहेत, व्यर्थ आहेत याची जाणीव ते आपल्याला करून देतात. तर शनीचा प्रवास चंद्राच्या 3 राशींमधून होतो. चंद्र ज्या राशीत आहे त्या राशीतून, त्याच्या आधीच्या राशीतून आणि त्याच्या नंतरच्या राशीतून. प्रत्येक रास भोगण्यासाठी शनीला 2.5 वर्षांचा कालावधी लागतो. सध्या चंद्र मीन राशीत आहे. त्याच्या आधीची राशी म्हणजे कुंभ राशी आणि नंतरची राशी म्हणजे मेष राशी. मीन राशीचा मधला टप्पा सुरू आहे, त्याच्या आधीची राशी म्हणजे कुंभ, तिचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि मेष राशीचा पहिला टप्पा सुरू आहे. तर प्रत्येक राशी भोगण्यासाठी त्याला 2.5 वर्षांचा कालावधी लागतो. तर 2.5 2.5 2.5 असे झाले 7.5 वर्ष, म्हणून याला बोलतात साडेसाती. तर शनीला 12 राशींमधून एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी सुमारे 30 वर्षांचा कालावधी लागतो. जर माणसाचं सर्वसाधारण आयुष्य 60 ते 65 वर्षाचं धरलं तर प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये 2 वेळा ही साडेसाती येते. हां, पण जर तुम्हाला जन्मताच साडेसाती असेल तर अशा वेळेस तुमच्या आयुष्यात 3 वेळा ही साडेसाती येऊ शकते. तर आता आपण शनी महाराजांचा स्वभाव नीट समजून घेऊयात. तर त्यांचं पहिलं स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे ते न्यायप्रिय आहेत.
तर या साडेसातीत किंवा शनीच्या महादशेत ते तुम्हाला तुमच्या कर्माची फळं देतात. जर तुम्ही चांगली कर्म केली असतील तर चांगली फळं देतात आणि जर वाईट कर्म केली असतील तर त्याचं वाईट फळ देतात. चांगली कर्म केली तर त्याचं पारितोषिकही ते देतात आणि वाईट कर्म केली तर त्याची शिक्षा मिळते. तर बरेच जण मला असं म्हणतात, अहो ताई पण आम्ही किती त्रासात आहोत, ते लोक बघा ते किती वाईट कर्म करतायत, पण त्यांचं सगळं चांगलं चाललं आहे. तर त्यांना मी एकच गोष्ट सांगेन, एकच उदाहरण देते. ते म्हणजे तुम्ही गावाकडे शेतकऱ्याकडे एक धान्याचे ट्रंक असते बघा, ज्याच्यात वरून धान्य टाकलं जातं आणि वापरण्यासाठी जसं धान्य लागेल तसं त्या ट्रंकला एक खाली होल असतं, त्याच्यातून ते धान्य काढलं जातं. आपल्या कर्माच्या ट्रंकचं सुद्धा तसंच आहे. आपण जी काही कर्म करतो ती म्हणजे आपण वरून टाकणारं ते धान्य, आणि जे काही आपण आत्ता फळं भोगतोय ती म्हणजे ती टाकलेल्या धान्याची फळं आहेत. तर जर तुम्ही त्याच्यात चांगलं धान्य टाकलं म्हणजे चांगली कर्म टाकली तर तुम्हाला मिळणारं फळसुद्धा शुभच असेल,
आणि जर अशुभ कर्म टाकली
तर मिळणारं फळसुद्धा अशुभच मिळणार आहे. म्हणून जर ते लोक वाईट कर्म करतायत पण तरीही त्यांचं चांगलं चाललं आहे, याचा अर्थ त्यांनी आधी केलेल्या चांगल्या कर्माची फळं ते आत्ता भोगतायत. आणि जर या कर्माच्या ट्रंकमध्ये ते वाईट कर्म टाकतायत आत्ता, तर कालांतराने त्याचं वाईट अशुभ फळसुद्धा त्यांना भोगायला येणारच आहे, फक्त त्यांचा काळ अजून आलेला नाही आहे. तर पहिलं वैशिष्ट्य म्हणजे ते न्यायप्रिय आहेत. दुसरा स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे ते शिस्तप्रिय आहेत. त्यांना मंदगतीने काम केलेलं, आळस केलेला, गैरवर्तन केलेलं, अहंकार, गर्व जराही आवडत नाही. अहंकारी व्यक्तीचा अहंकार नष्ट होऊन
तो त्यांना.
शरण जात नाही तोपर्यंत शनि महाराज त्याला जेरीस आणतात. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, गर्वाचं घर खाली, तर अशीच परिस्थिती होते. तर यासाठी तुम्ही अहंकार सोडा, गर्व सोडा, चांगली कर्म करा, म्हणजे तुम्हाला फळंसुद्धा चांगलीच मिळतील, त्रास होणार नाही. तिसरं स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे संथ पण स्थिर. शनी हा ग्रह मंद गतीने चालणार आहे, पण परिणाम मात्र खोलवर आणि कायमस्वरूपीचे देतो. तर शनि महाराज हे फक्त गुरु नाही आहेत, तर गुरुपेक्षा जास्त कडक शिक्षक आहेत. तर शनीच्या साडेसातीत असे बरेच बरे वाईट अनुभव आपल्याला मिळतात. तर बरीच लोकं कशी आहेत ते कळतात, कोण चांगलं आहे कोण वाईट आहे हे कळतं, आणि अशा प्रकारे माणूस मायेच्या मोहापासून परावृत्त होतो. तर या दृष्टीने बघायचं झालं तर शनीची साडेसाती चांगलीच म्हणायला पाहिजे.
आता शनी जर तुमच्या कुंडलीमध्ये 6, 8 किंवा 12 या ठिकाणी येत असेल, या स्थानात येत असेल, तर अशा व्यक्तींना या शनीच्या साडेसातीत प्रचंड त्रास होतो. शनीची साडेसाती सुरू असेल आणि त्याच वेळेस शनीची महादशा किंवा राहूची महादशा सुरू असेल तर अशा वेळेससुद्धा हा काळ खूप त्रासदायक जातो. जर यापैकी काहीच नसेल पण शनीची साडेसाती सुरू असेल आणि त्याच वेळेस शनीची अंतर्दशा किंवा राहूची अंतर्दशा येत असेल तर त्या अंतर्दशेचा काळ वाईट जातो. आणि जर शनीची साडेसाती सुरू असेल आणि यापैकी काहीच नसेल तर तुमच्या कुंडलीमध्ये 6, 8 आणि 12 या स्थानामध्ये जो कोणता ग्रह आहे त्या ग्रहाची अंतर्दशा जेव्हा सुरू असेल तेवढाच कालावधी खूप वाईट जातो, त्रासदायक जातो. कुटुंबामध्ये एकाच वेळेस दोन व्यक्तींना म्हणजे पती पत्नी, बाप मुलगा किंवा भाऊ भाऊ अशा लोकांना साडेसाती एकाच वेळेस येऊ नये. जर आली तर तो काळ अनिष्ट समजावा. अशा काळात खूप नुकसानकारक घटना घडतात आणि तो काळ खूप त्रासदायक जातो. तर सर्वसाधारणपणे शनीच्या साडेसातीमध्ये काय त्रास होतात ते आपण बघूया. तर हे त्रास प्रत्येकाच्या कुंडलीनुसार वेगवेगळे असू शकतात, पण सर्वसाधारणपणे जे त्रास होतात ते आता आपण पाहूया. पहिला म्हणजे मानसिक त्रास. तुम्हाला सतत चिंता वाटते, नैराश्य येतं, आत्मविश्वास कमी होतो, एकटेपणा वाढतो, तर हे मानसिक त्रास होतात. दुसरा शारीरिक त्रास, थकवा, दुखणं, अपघात किंवा अचानक एखादं मोठं आजारपण येतं. आर्थिक त्रास म्हणजे आमदनी अठ्ठ्याण्णी खर्चा रुपया अशी परिस्थिती होते. खर्च जास्त होतो आणि इन्कम कमी. नोकऱ्यांमध्ये बदल्या होत राहतात, स्थैर्य नसतं. नात्यांमध्ये वाईट अनुभव, तर पती पत्नींमध्ये वाद, कौटुंबिक वाद, नातेवाईकांसोबत दुरावा येतो, नातेवाईक तुटतात, मित्र तुटतात, सामाजिक अडचणी, तुमच्यावर खोटे आरोप केले जातात आणि तुम्ही जर का काही चांगलं केलं असेल तर ते कुणीही लक्षात ठेवत नाही. पण जर तुम्ही एखादी गोष्ट वाईट केली जरी नसेल आणि सांगितलं की या या व्यक्तीने ही ही वाईट गोष्ट केली तर मात्र त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला जातो. अशा प्रकारे समाजात बदनामी होते. तर शनीच्या या साडेसातीमध्ये असत्य भाषण करू नका, खोटं बोलू नका, आळस सोडून मेहनतीने काम करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. हां, पण तुम्ही जितकी मेहनत करताय तितकाच रिझल्ट रिटर्नमध्ये मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका आणि हे आधीच तुमच्या मनाला सांगा, म्हणजे नंतर तुम्हाला नैराश्य येणार नाही.
आपल्याकडे एक म्हण आहे बघा, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तर दुसऱ्या कोणावरही अवलंबून राहू नका. जर तुम्हाला एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी स्वतः कष्ट घ्या. या साडेसातीच्या काळात कोणाला उधार पैसे देऊ नका किंवा कर्जाऊ पैसे देऊ नका, ते रिटर्न येणार नाहीत. शनीच्या साडेसातीमध्ये लोकांना आपल्याबद्दल खूप गैरसमज होतात. तर यावर उपाय म्हणजे तुम्ही जास्त बोलूच नका, जास्त बडबड करू नका, उगाच कोणाला क्रिटिसाइज करू नका, कोणाची टीका करू नका. तर शनीच्या साडेसातीमध्ये तुम्ही त्रास कमी होण्यासाठी शनी मंत्राचा जप करू शकता. दररोज शनी मंत्राचा जप करा, शनी स्तोत्र पठण करा, हनुमान वडवानल स्तोत्र याचं पठण रोज करा. त्याचबरोबर तुम्ही शनैश्चरकृत नृसिंहाष्टक सुद्धा बोलू शकता. हे शनी महाराजांनी विष्णूंच्या नृसिंह अवताराची केलेली स्तुती आहे आणि त्यांनी आश्वासनही दिलं आहे की हे स्तोत्र जो कोणी पठण करेल त्याच्यावर मी प्रसन्न होईन आणि माझा आशीर्वाद त्याच्यासोबत कायम राहील. तर तुम्ही शनैश्चरकृत नृसिंहाष्टक बोलू शकता दररोज. पंचमुखी हनुमान स्तोत्र तुम्ही बोलू शकता दररोज. याच्यामुळे तुम्हाला मनशांती मिळेल आणि या शनीच्या साडेसातीतला काळ, त्यातला त्रास भोगण्यासाठी थोडीशी ताकद मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शनी तुम्हाला त्रास देत नाहीत, तर ते तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा देतात. आणि जर तुम्ही तो त्रास भोगलात तर ते सर्वात मोठं यश सुद्धा तुम्हाला देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शनीच्या साडेसातीत मनाला त्रास होतो पण आत्म्याची उन्नती होते. तर तुम्हाला जर तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला या साडेसातीत कोणते कोणते त्रास होऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल आणि त्याच्यावरचे उपायही जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये Bhairav फॉर्च्यूनचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपही करू शकता. जय kal bhairav. उगाचच असलेली भीती थोडीशी कमी होईल. तर आपल्याला तर माहितीच आहेत, नश्वर आहेत, व्यर्थ आहेत याची जाणीव ते आपल्याला करून देतात. हा जरा जास्तच आवाज करतोय.